नीला जेमतेम दीड वर्षाची असेल एका अपघातात तिचे आईवडील दोघेही गेले म्हणतात ना देव तारी त्याला कोण मारी या अपघातात छोटीशी चिमुकली मात्र वाचली तिला साधी सुद्धा नाही कुणीतरी अलगद झेलावं तशी ती बाजूच्या फुलांच्या शेतीवरील ढेगाऱ्यावर पडली होती स्मिता आणि सुजल यांची नीला ही मुलगी या दोघांचा तसा प्रेमविवाह आई वडिलांच्या विरोधात जाऊन दोघांनीही लग्न केले दोघेही वेल सेतलेड होते छान संसार चालला होता दोघांचा पण नियतीला कदाचित हे मान्य नसावं आतापर्यंत त्यांच्या घरच्यांनी त्यांना स्वीकारलं नव्हतं पुढे कदाचित स्वीकारलंही असतं पण अचानक असं घडल्यामुळे दोघांचेही आईवडील धावून आले दुधापेक्षा दुधावरची साय अतिप्रिय असंच काहीसं नीलाच्या बाबतीत घडलं आई बाबा जिवंत असेपर्यंत ज्या आजी आजोबांच्या प्रेमाची ती भुकेली होती ते प्रेम आता तिला भरभरून मिळत होतं सुजेचे आईबाबा नागपूरचे तर स्मिताचे आईबाबा मुंबईचे दोन्ही परिवाराची ती जीव की प्राण होती त्यामुळे तिचे लाड कौतुक भरभरून होत होते पण विशेष म्हणजे दोघी आजी आजोबांचे तिच्यावर उत्तम संस्कार होते तिने त्यांचा शब्द कधीच मोडला नाही आई आईबाबांना ती आईबाबा म्हणायची तर स्मिताच्या आई आईबाबांना आजी आजोबा म्हणायची तिचं बारावीपर्यंतचं शिक्षण आईबाबाकडे नागपूरला झालं आता पुढच्या शिक्षणासाठी ती आजी आजोबाकडे मुंबईला गेली आता ती आय आय टी मुंबईला इंजिनिअरिंग करते उत्तम संस्कार परिस्थितीची तडजोड करणं आणि नेहमी आनंदी राहू मदत करण्यास तत्पर असं तिचं व्यक्तित्मत्व त्यामुळे कॉलेजमध्ये ती सर्वांच्या आवडीची तर होतीच पण संपूर्ण कुटुंबातसुद्धा ती सर्वांना आवडायची याच वर्षी तिचं ग्रॅज्युएशन संपलं चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन तिचं चांगल्या नामांकित कंपनीत कॉम्स सिलेक्शनसुद्धा झालं होतं दोन महिन्यानंतर तिला जॉईन व्हायचं होतं त्यामुळे ती सुट्टीमध्ये आई वडिलांकडे नागपूरला आली होती आणि मुख्य म्हणजे त्याच वेळेस तिच्या आत्याकडे तिच्या आत्या बहिणीचं लग्न होतं लग्न घर म्हणजे नुसती मज्जा एन्जॉय धमाल आणि त्यात बहिणीचं लग्न आणि शेवटच्या लग्नाचा दिवस उजडला हळद मेहंदी संगीत संध्या तशी नीला नृत्यकलेत खूप पारंगत तिच्या तिची आई स्मितासुद्धा उत्तम रुत्यांग ना होती जणू तिचीच ती प्रतिकृती वयात आलेली मुलगी म्हटल्यावर तिच्यावर सर्वांचं लक्ष असतंच आपल्या मुलासाठी उपवर मुलगी म्हणून तिचं शालीतेचं वागणं समंजसपणा आपुलकीने प्रत्येकाचे विचार पोच हे सर्वांना मोहित करणारं होतं तिच्या आत्याच्या दूरचे नातेवाईक कांचा परेश हा मुलगा तो एसला एक मोठ्या कंपनीत मॅनेजर होता त्याच्यासाठी त्याने नीलाला मागणी घातली परेशलासुद्धा ती आवड आवडली होती पण नीलाला मात्र एवढ्यात लग्न करायचं नव्हतं पण तिने विचार केला आधीच आई बाबा आजी आजोबांना यांनी आपल्यासाठी इतके कष्ट केले या उतार वयात त्यांना जास्त त्रास नको म्हणून तीही लग्नाला तयार झाली परेश परेशला युएसला जायचं असल्या कारणाने वीस दिवसातच लग्न पार पडलं ती नवीन घरात लक्ष्मीच्या पावलाने सून म्हणून आली सर्व तिचे खूप कौतुक करायचे परेशच्या लहान बहिणीही तिला तिची खूप माया लावली होती तिच्या लागवी स्वभावाने तिने लवकरच सर्वांची मनं जिंकली पण पर परेशला मात्र ती लवकर समजू शकली नाही तसं तो तिच्यावर खूप प्रेम करायचा तिच्या आवडीनिवडी जपायचा पण स्वभावाने थोडा हट्टी होता स्वतःला पटेल तसं वागायचा थोड्या दिवसाने तिलासुद्धा जॉईन व्हायचं होतं तर परेशची इच्छा मात्र तिने इथे नोकरी न करता त्याच्यासोबत युएसला यावं असे होती पण नीलाला मात्र असं वाटायचं न निदान एक वर्ष तरी तिने सासू सासरे यांच्यासोबत राहून नोकरी करावी म्हणजे नोकरीचा अनुभवसुद्धा होईल आपल्या घरातल्या परंपरा रीतिरिवाज आणि आणि आईबाबांना सोबत पण पण परेश ऐकायला तयार नव्हता तिच्या सासू सासऱ्यांनी समजावले शेवटी ती जायला तयार झाली आता पुढच्या आठवड्यात निघायचं म्हणून सर्व तयारी झाली पण जाण्याअगोदर आपल्या कुलदेवतेच्या दर्शना जाऊन यावं म्हणून सर्व निघाले छान दर्शन झालं नि नीलाने उटी भरली पण परत येताना मात्र परेच्या बाबांच्या छातीत खूप दुखायला लागलं त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेलं सत्तर पर्सेंटेज ब्लॉकेज त्यामुळे तातडीने ऑपरेशनची गरज होती बाबांचं ऑपरेशन झालं आता ते बरे होते पण अशक्तपणा खूप आल्यामुळे त्यांना एकटं सोडून क जाणं कठीण होतं बहीण लहान आणि आईला पण सर्व झेपलंच असं नव्हतं पण त्यांना पण शुगर आणि बी त्रास होता नीलाने परत एकदा परेशला समजावलं नीला परेश बघ माझीसुद्धा तुझ्यासोबत यायची इच्छा आहे रे पण आई बाबा या परिस्थितीत त्यांना एकटं सोडून जाणं बरं नाही रे तुला काय वाटतं मी राहू शकेन तुझ्याशिवाय नाही रे खूप कठीण आहे पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला, मोठं केलं आपल्याला सक्षम बनवलं त्यासाठी आपलं सुद्धा काही कर्तव्य आहे ना प्लीज मला समजून घे परेश हो ग कळतंय मला तू डोळे उघडले माझे खूप अभिमान वाटतोय मला तुझा तू तु काल या घरात आलीस पण किती लवकर आपलंसं केलं गं सर्वांना आज परेश युवससाठी निघालाय पण खूप अस्वस्थ होऊन आपल्या आईबाबांना सक्षम हातात सोपवू कशी वाटली तुम्हाला ही कथा नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आवडल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद